तरी आते मी.
ये ना इकडे, ये ना भाऊ.
दूध मी नाही घरी चालतोय.
ये लवकर ये, चल चल चल.
नाही, थांब ना, मी घरी चालतोय.
नाही, ये ना तू लवकर.
थांब ना.
प्लीज दिदू, ये ना.
समजलं नाही, पण घरी जाऊ दे.
ये ना भो लवकर, चला.
समजलं नाही, पण घरी जाऊ दे.
ये ना तू, <laughs> ये ना, ये ना प्लीज.
नाही.
म्हणून दाखव एक.
दूध मी आले.
कुठे चालली तू?
दूध ना, मी आले ना.
कुठ कुठे चालली पण तू?
अरे, गाडी ती जाती.
कुठे आहे गाडी तुझी?
ती इथं आहे.
हा, ये ना मग आता. हां, म्हण गुरुर् ब्रह्मा.
आली. दूधम्मा दुधिनु दुदेव मेठा दूधच्चट बाबा सत्याची दुवे नमा.
Good girl. अजून कृष्ण आहे वासुदेव आहे.
मला झोपायला आलंय.
नाही, आता नाही अजून, रात्री झोपायचं तिथं. कृष्ण आहे वासुदेव आहे म्हण लवकर.
नाही, मी नाही बोलणार.
ये ना, चल.
आली मी.
आली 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 आली. एकदाच बरोबर. तुला येतं का नाही? माझ्या पप्पांना पाठवायचं. ये, सांग. ये ना प्लीज. हां, म्हण कृष्णाय.
आली मी. देवाय होळे मागमे बोले जय दोवे नम नमो नमः.
हां. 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 नमो नमा. अजून शुभम करोती पण म्हणून दाखव.
शिव तत्ती आलो
कल्याणम.
आलो
शुभम करोति कल्याण.
आरोग्यम.
चमता
धनसंपदा.
शत्रुबुद्धी.
नाचय
ज्योती दीपज्योती.
नाद्यम छमट नादो दत्त शिवाय.
श्री स्वामी हर हर श्री गुरुदेव ओम नम बाळूमामांच्या नावानं.
चानली.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
छत्रपती जी महाराज की.
शिवाय शी जय.
भारत माता की.
जय.
वंदे मातरम.
मंडे आदम.
हम्म.